तुम्हाला कर्जमाफी झाल्यानंतर जे पैसे येतात त्या पैशाचं काय करता तुम्ही? शेतीमध्ये गुंतवणूक आहे एक रुपये तरी?
नाही नाही, बिलकुल नाही.
सरकार शेतीमध्ये गुंतवणुकीला पैसे देणार तुम्हाला आता.
मी शेतकरी
पोखराच्या माध्यमातून तुम्हाला पाईपलाईनला पैसे आहेत, इरिगेशनला पैसे आहेत, तुम्हाला क्रॉपला पैसे आहेत, शेततळ्याला पैसे आहेत, सगळ्याला पैसे आहेत. भांडवली गुंतवणूक कोण करतं? सरकार. शेतकरी करतं का? शेतकरी म्हणतो विम्याचे पैसे पाहिजे, याचे पैसे पाहिजे, मग साखरपुडे करा, मग लग्न करा.
माणिकराव कोकाटे, राज्याचे कृषी मंत्री. राज्यात अवकाळी पावसानं शेतकऱ्यांच्या पदरी पुन्हा एकदा नुकसानीचं ओझं टाकलं. द्राक्ष बागा उद्ध्वस्त झाल्या आणि अशा वेळी राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचले. पाहणी झाली, संवादही झाला, पण त्यानंतर त्यांनी केलेलं एक विधान शेतकऱ्यांच्या जखमांवर मीठ चोळणारं ठरलं. कर्ज घ्यायचं आणि कर्जमाफीची वाट पाहायची. शेतीत एक रुपयाचीही गुंतवणूक होत नाही. शेतकरी म्हणतात की पीक विम्याचे पैसे पाहिजेत, मग त्यातून साखरपुडा आणि लग्न करता, असं विधान माणिकराव कोकाटे यांनी केलं. या वक्तव्यानंतर राज्यातील शेतकऱ्यांसह राजकीय वर्तुळातून कृषी मंत्र्यांवर टीकेची झोड उठली होती.
नमस्कार, लोक संवाद NEWS चॅनलमध्ये मी राहुल वेल्लाळे आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आज आपण एक वेगळा विषय घेऊन आलो आहोत. 2 दिवसांपूर्वी महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माननीय माणिकराव कोकाटे साहेब यांनी एक वादग्रस्त विधान केलं आणि शेतकऱ्यांना हिनवलं. अर्थात शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या धोरणावर शेतकऱ्याची थट्टा केली आणि सबंध महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा अपमान केला आणि कर्जमाफीच्या अनुषंगानं ते वक्तव्य होतं. माणिकराव कोकाटे साहेब, आपण राज्याचे जबाबदार कृषी मंत्री आहात. त्या कृषी मंत्र्याला अनेक मंत्र्यांची, अनेक माणसांची, अनेक व्यभिचाराची परंपरा आहे आणि ती आपण प्रथमतः जपली पाहिजे. शेतकरी म्हटलं की महाराष्ट्राचा नाजूक विषय आहे, हे आपल्याला समजायला पाहिजे होतं. शेतकरी म्हटलं की शेतकऱ्याच्या समोर आज जे तागायत प्रश्न आहेत याकडे बगल देऊन, मूळ विषयाला आपण बगल देऊन आपण शेतकऱ्याची थट्टा केली कर्जमाफीच्या अनुषंगाने, हे तुम्हाला शेतकऱ्याचा हा पूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी आपला निषेध व्यक्त करत आहे. तुम्ही शेतकऱ्यांना नादान समजलात का, हा माझा प्रश्न आहे. महाराष्ट्रातील शेतकरी अनेक प्रश्नातून पूर्णपणे त्याचं जीवनमान खालावलेलं आहे आणि त्याच्यातच तुम्ही अशी शेतकऱ्याची दयनीय थट्टा करता, हे तुम्हाला शोभनीय नाही. आणि म्हणून माननीय श्री माणिकराव कोकाटे साहेब, आपण जे शेतकऱ्याबद्दल जे विधान केला आणि त्या विधानातून ज्या शेतकऱ्यांच्या जी मनं दुखावली आहेत त्याबद्दल शेतकरी तुम्हाला कधीही माफ करणार नाही. राज्याचे जबाबदार कृषी मंत्री म्हणून तुम्हाला अशा शब्दाची अशोभनीयता आहे, कारण तुम्हाला असे शब्द काढणं आणि शेतकऱ्याला पूर्णपणे शेतकऱ्यांचा नामोहरण करणं अशा शब्दातून हे तुम्हाला शोभनीय नाही. म्हणून आपणाला सर्व शेतकऱ्याच्या वतीने मी सांगतोय की अशा पद्धतीने जर कोणी शेतकऱ्याची थट्टा मस्करी केली कर्जमाफीच्या संदर्भात किंवा कर्जमाफीच्या अनुषंगानं, तर भविष्यामध्ये शेतकरी रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र निश्चित आहे. तुम्हाला काय वाटतंय, शेतकरी म्हणजे नॉमिनल गोष्ट आहे का? राज्याचा अर्थ कणा आहे शेतकरी म्हणजे, हे तुम्हाला माहिती नाही? तुम्हाला कर्जमाफीचे पैसे शेतकऱ्याच्या हातात येत नाहीत हे सुद्धा माहिती नाही आणि डायरेक्ट तुम्ही शेतकऱ्यांना हिनवून सोडता, हे तुम्हाला शोभतंय का? शेतकरी वर्षाला जीएसटी किती भरतोय, शासनाला जीएसटी किती देतोय, हे तुम्ही कधी विचारात घेतलात का? जर एखाद्या शेतकऱ्याचं खात बी 1 लाख रुपयाचं जर झालं तर त्याच्या पाठीमागे शेतकरी 20 ते 22 हजार रुपये जीएसटी भरतोय, हे तुम्हाला माहिती आहे का? हा माझा प्रश्न आहे. तुम्ही विनाकारण शेतकऱ्याच्या मानगुटीवर अशी विधानं करून शेतकऱ्याच्या जखमेवर नक्कीच मीठ आपण टाकलेलं आहात, हे मात्र निश्चित आहे. आणि तुम्ही जर अशी जर विधानं केलात ह्याच्या पुढे तर शेतकरी रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही, कारण शेतकऱ्याच्या मूलभूत प्रश्नांना आपण सर्वजण बगल दिलेली आहात. कर्जमाफीच्या अनुषंगानं तुम्ही फसवी कर्जमाफी शेतकऱ्यांना बहाल केलं आहात. तुमच्यावर विश्वास शेतकऱ्याचा आज राहिला नाही. त्यातल्या त्यात तुम्ही शेतकऱ्याच्या अवकाळी पावसाने नुकसान झालेल्या भागावर पाहणी करण्यासाठी आलात आणि त्याच्या बांधावर त्याच्या शेतात येऊन तुम्ही अशी थट्टा मस्करी शेतकऱ्याची करतात, हे तुम्हाला राज्याचा कृषी मंत्री म्हणून ही शोभतंय का? शेतकऱ्यांच्या प्रश्नांना सोडवणूक करण्यासाठी, शेतकऱ्यांचे दुःख समजून घेण्यासाठी तुम्ही शेतकऱ्याच्या बांधावर गेला होतात, पण तो पूर्ण विषय बाजूला ठेवून तुम्ही शेतकऱ्याला दयनीय थट्टा केलात, याच्याबद्दल शेतकरी आपल्याला कधीही माफ करणार नाही. आणि या सर्व अनुषंगानं शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांनी तुम्हाला पूर्णपणे खडसावलंय. आपण तोच आपण व्हिडिओ पाहूयात.
कृषी मंत्री नाशिकला दिवसभर बैठका घेत राहिले आणि अंधार पडल्यानंतर अवकाळी पावसामुळे झालेलं नुकसान बघायला गेले. तिथं गेल्यानंतर किमान बॅटरी लावून नुकसान तरी बघायचं, तिथं शेतकऱ्यांच्यावर वाद घातला, आपली अक्कल पाजळली. खरं तर एक बेअक्कल, बिनडोक आणि भंपक माणूस महाराष्ट्राला कृषी मंत्री मिळाला असं म्हणावं लागेल. याच कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्याची तुलना भिकाऱ्याबरोबर केली आणि आत्ता म्हणतायत की तुमचं कर्ज माफ झालं तर तुम्ही साखरपुड्याला पैसे खर्च करता, तुम्ही लग्नाला पैसे खर्च करता. यांना एवढी अक्कल पाहिजे की शेतकऱ्याचं कर्ज सरकार भरणार आहे, ते बँकेत भरणार आहे, शेतकऱ्याच्या हातात येणार नाही. मुळामध्ये कृषी मंत्र्यांनी एकदा त्यांच्याच <coughs> मंत्रालयाच्या अखत्यारीत असणाऱ्या कृषी विद्यापीठांची शेती तोट्यात का आहे याचा अभ्यास करावा, शेती महामंडळाची शेती तोट्यात का आहे याचा अभ्यास करावा आणि मग शेतकऱ्याचं अर्थशास्त्र समजून घ्यावं. हमी भावापेक्षा 1200 रुपये कमी किमतीमध्ये सोयाबीन विकायची वेळ आलेली आहे. यांच्याच <coughs> कर्तृत्वामुळे, यांची हिंमत नव्हती केंद्र सरकारला कांद्याचं निर्यात शुल्क कमी का करत नाही असं विचारायची. त्यामुळे शेतकऱ्याला कवडी मोल किमतीनं कांदा विकावा लागला. हरभऱ्याची अवस्था तीच झाली. हमी भावापेक्षा 400 रुपये कमी भावात हरभरा विकावा लागतोय. तुरीची अवस्था तीच आहे. गेल्या वर्षी कापूस आयात केल्यामुळे कापसाला भाव नाही आणि हे आम्हाला अक्कल शिकवायला लागलेत की तुमचं कर्ज माफ करा. तुमची अवकात नव्हती, तुमच्यात हिंमत नव्हती, तर शेतकऱ्यांची मतं घेण्यासाठी आमचं सरकार आल्यानंतर तुमचा सातबारा कोरा करतो असं म्हणून शेतकऱ्याला फसवून, त्याला गंडवून तुम्ही मतं का घेतली, या प्रश्नाचं पहिल्यांदा कृषी मंत्र्यांनी उत्तर द्यावं.
तुम्ही आता शेतकऱ्यांची माफी मागून उपयोग नाही, कारण जबाबदार महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री आहात. दुसऱ्या एखाद्या व्यक्तीने जर हे विधान केलं असतं तर तेवढं आम्ही कोण समजला असतो, पण मूळतः आपण राज्याचे कृषी मंत्री आहात आणि असं विधान करणं हे तुम्हाला शोभत नाही. आज भलेही तुम्ही शेतकऱ्यांची माफी मागितली असेल, पण शेतकऱ्याच्या मनामध्ये तुमच्या शब्दाचा तो जो पेहराव आहे, हा पेहराव नक्कीच कायमस्वरूपी लक्षात राहील. धन्यवाद.
काल अनावधानाने आणि मस्करीने केलेल्या गोष्टीमुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा मान सन्मान दुखावला गेला असेल तर कालच एका चॅनलवर मी या ठिकाणी दिलगिरी व्यक्त केलेली आहे. आज पुन्हा एकदा महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांचा जर या ठिकाणी मान सन्मान दुखावला गेला असेल तर मी पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करतो.